अमरावतीचे आमदार ज्यांनी बोलले काही दिवसाआधी की युवा स्वाभिमान पार्टी जर असेल तर आम्हाला युती करायची नाही तुम्ही लोकसभेमध्ये जर थोडं मागे गेले तर लोकसभेमध्ये त्यांनी महायुतीच्या विरोधात दोन काम केले बोर्डावर फोटो सुद्धा आपल्या टाकून दिला नाही आणि खुल्या नवनीत राहण्याच्या विरोधात काम केलं कशा आणि पाळासाठी आणि त्या ठिकाणी जेव्हा विधानसभेमध्ये दादांचे वेळा फोन आले किती वेळा राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेलजी यांचे पन्नास वेळा फोन आले की खोडकेंना मदत करा अमरावती मतदारसंघाची आमची एक सीट उभी आहे त्यांना मदत करा पण आज दोन हजार मताने आलेला माणूस निवडून एवढा वाजत आहे पण मी थोडस जर त्यांचं जर ऐकलं नसतं एक फेर फटका जर अमरावती मत मारला असता तर दहा हजार मतांनी पाहिलं असतमी करू नये दादागिरी करू नये माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा नंबर असला पाहिजे लवचिक असला पाहिजे सगळ्यांचे आभार मानले पाहिजे सगळ्यांना विनंती केली पाहिजे पण मी नेहमी नेहमी पाहल की तीन तीन वेळा फटकणी दिल्यानंतर सुधारले म्हणून मला एवढंच सांगायचं आहे आपल्या माध्यमातून की जे लोक नेहमी अहंकार मध्ये राहतात त्यांचा अहंकार या जनतेने सगळ्यांनी चूर केलेला आहे आपल्याला माहिती आहे नवनीत राणांच्या विरोधामध्ये ज्या लोकांनी एकत्र येऊन नेत्यांनी आपली गाठ बांधली आणि आज मला काहीतरी सांगितलं तर आपण सांगून राहिले त्यांनी मला काहीतरी धमकी दिली मला नेहमीच ते धमकी देतात आणि इलेक्शन मध्ये त्यांनी जे सांगितलं की तीन वेळ पाडल्याचं काही हरकत नाही जनता आहे जनताच्या मतदानावर आपण निवडून येत असतो जनतेच्या मतावरच आपण पडत असतो त्यावेळेस जनतेनं ना मला नाकारलं त्याबद्दल ना मला काही खंत नाही परंतु रवीरानामध्ये एवढी ताकद नाही की तो मला पाडू शकते आणि त्यांनी जे दहावेळी म्हटलं की दादांनी फोन केले अजितदादानी उलट फोन नाही केले अजितदादा नवनीत राणाच्या प्रचाराला ज्यावेळेस आल्या होत्या तर त्यांना आणण्याचा उद्देशच रवी राणाचा हा होता की मी त्यांना त्याच्या प्रचारामध्ये आलो पाहिजे त्यासाठी त्यांनी दादाला आणलं आणि एअरपोर्टवरून ज्यावेळेस दादा त्यांच्या कार्यक्रमाला जात होते तर हे सातत्याने दादाला म्हणत होते की खोडकेंना स्टेजवर बोलवा त्यावेळेस दादांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी तुम्ही बोलावलं म्हणून मी आलो खोडके येणार नाही यांनी मला पहिलेच सांगितलं आणि खोडकेंना मी बोलवू शकत नाही हे त्यांच्या गाडीत जे तिसरे आपले अमरावतीचे इंडस्ट्रीस्ट होते त्यांनी ही प्रत्यक्ष मला हकीकत सांगितली आणि ते जे म्हणतात की दादांनी फोन केले मला रवी राणाला सोबत घेऊन माझी मतं खराब करायचे नव्हते रवी राणा मला मतं देऊ शकत नाही रवी राणा ज्याच्या सोबत जाईल त्याचे मतं खराब होत असते म्हणून मी पहिल्यांदाही सांगितलं मागच्या वेळेस तर भारतीय जनता पार्टीसोबत महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये रवी राणाचा पक्ष जर असल तर मी बी जे पी सोबत युती करणार नाही हे मी त्याही वेळेस सांगितलं आणि आजही सांगितलं आजच्या त्यांच्या वक्तव्यावरून असं वाटते की भारतीय जनता पार्टी नवनीत राणा नाही रवी राणाच चालवते असं चित्र आता अमरावतीमध्ये निर्माण झालेलं आहे आणि रवी रानांचं सोबत त्यांनी सांगितलं की मला दोन वेळ पाडलं तर मी जनता पाडत असते दोन वेळ नवनीत राणासुद्धा दोन वेळ पडलेल्या आहे मी असं म्हणणार नाही मी मी पाडलं म्हणून परंतु त्यांनाही दोन वेळ पराभवा जास लागलं दोन हजार चौदाला त्या पडल्या आणि त्याच्या नंतर पुन्हा पडल्या आत्ता पडल्या त्याच्यामुळं एवढा गर्व घ्यायची काही कारण नाही आणि मी जे आहे मी माझ्या मेहनतीनं माझं उभारलेलं आहे आणि मला लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि लोकांच्या विश्वासावर मी माझं राजकारण करत तो कोणाच्या कुबड्या घेऊन मी कधीच राज